नमस्कार, मी sanjay awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. rahul gandhi आता लोकसभेतले विरोधी पक्षनेते झालेले आहेत आणि त्यानंतर ज्या प्रकारे rahul gandhiंबद्दल बोललं जात आहे, rahul gandhiंची चर्चा सोशल मीडियावर आणि सगळीकडे ज्या पद्धतीनं सुरू आहे ते लक्षात घेता देशाला जणू एक नवा नेता मिळालेला आहे. जननायक rahul gandhi अशा प्रकारचा किताब लोकांनी त्यांना बहाल केलेला आहे आणि सगळीकडे सोशल मीडियावर ही चर्चा सुरू आहे, जननायक rahul gandhi. खरोखरच rahul gandhi लोकसभेचे विरोधी पक्षनेते होणं हे एवढं महत्त्वाचं आहे का? अवघ्या देशाचं लक्ष त्याकडे लागणं हे एवढं महत्त्वाचं आहे का? याच्यामध्ये काही शंकाच नाही. लोकसभेतला विरोधी पक्षनेता हा एका अर्थानं शॅडो प्राईम मिनिस्टर असतो. त्यामुळे जर शॅडो कॅबिनेटचा विचार केला तर rahul gandhi हे शॅडो पंतप्रधान आहेत, प्रति पंतप्रधान आहेत हे मान्य केलं पाहिजे. त्यामुळे rahul gandhi हे लोकसभेतले विरोधी पक्षनेते आहेत म्हणून त्यांचं ते स्थान महत्त्वाचं आहेच. दुसरं असं आहे की मुळामध्ये लोकसभेतलं विरोधी पक्षनेतेपद दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत गेली दहा वर्ष कोणाकडेही नव्हतं. हे पद रिक्त होतं. साधारणपणे विरोधी पक्षनेतेपद मिळवण्यासाठी ज्या जागा आवश्यक असतात त्या जागाही कुठल्याही विरोधी पक्षाला नाहीत मिळाल्या. अर्थातच काँग्रेसला नाहीत मिळाल्या. काँग्रेसला दोन हजार चौदामध्ये चव्वेचाळीस जागा मिळाल्या आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये बावन्न जागा मिळाल्या. त्यामुळे अर्थातच काँग्रेसची ती क्षमता नव्हती आणि म्हणून काँग्रेसकडे लोकसभेतले विरोधी पक्षनेतेपद गेलं नाही, कुठल्याच पक्षाकडे गेलं नाही. त्यामुळे लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेताच नव्हता अशी अवस्था होती. पण खरं म्हणजे हे जरी असलं तरी सुद्धा असा काही नियम नाही आहे. उलट पक्ष जो प्रमुख विरोधी पक्ष आहे त्याला विरोधी पक्षनेतेपद दिलं पाहिजे हा संकेत आहे, पण तो संकेत पाळला जाईल असं काही मानण्याचं कारण नव्हतं. आणि त्यामुळे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस अशी दहा वर्ष लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता नव्हता. दहा वर्षानंतर पहिल्यांदा लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता आलेला आहे, हे पण त्यासाठी त्या अनुषंगानं अगदी महत्त्वाची गोष्ट. तिसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो असा की rahul gandhi यांच्याविषयी लोकांचं काही मत असेल पण हे लक्षात घेतलं पाहिजे की दोन हजार चार मध्ये rahul gandhi सुरुवातीला पहिल्यांदा खासदार झाले तेव्हापासून ते आत्तापर्यंत rahul gandhiंनी एकही घटनात्मक या प्रकारचं पद घेतलेलं नव्हतं. दोन हजार चार मध्ये जेव्हा rahul gandhi खासदार झाले तर दोन हजार चार ते दोन हजार चौदा असे दहा वर्ष सरकार होतं काँग्रेस, युपीएच. त्यामुळे rahul gandhi हवं ते मंत्रिपद घेऊ शकले असते. rahul gandhiंना केंद्रीय मंत्री होता येणं शक्य होतं. आणि असं म्हटलं जात होतं की पहिल्या टर्ममध्ये नाही किमान दुसऱ्या टर्ममध्ये तरी rahul gandhiंनी मंत्रिपद घ्यावं.
मंत्रिपद घेतल्याशिवाय राहुल गांधींची क्षमता काय आहे ते स्पष्ट होणार नाही, सिद्ध होणार नाही. आणि स्वतःची क्षमता सिद्ध करण्यासाठी राहुल गांधींनी मंत्रिपद घेतलं पाहिजे असं बोललं गेलं. राहुल गांधींना ते शक्य होतं, राहुल गांधींच्या आवाक्यात होतं. rahul gandhi म्हणाले असते तर कोणीच नाकारलं नसतं. उलट पक्षी राहुल गांधींनी मंत्री व्हावं अशी इच्छा होती, तरीही राहुल गांधींनी मंत्रिपद घेतलं नाही. खरं म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे अनेकांना आजही ही मोठी चूक वाटते, कारण rahul gandhi हे पप्पू आहेत अशा प्रकारची टीका मुळात सुरू होते. राहुल गांधींची क्षमता काय आहे असं बोललं जात होतं. नरेंद्र मोदींना पर्याय काय, rahul gandhi हा काय पर्याय असू शकतो का अशा भाषेत बोललं जात होतं. अशा वेळी राहुल गांधींनी खरं म्हणजे मंत्रिपद घ्यायला पाहिजे होतं, पण त्यांनी मंत्रिपद घेतलं नाही. ही राहुल गांधींनी केलेली मोठी चूक होती असं त्यांचे समर्थक सुद्धा म्हणत असतात. आता मात्र पहिल्यांदाच राहुल गांधींनी एक महत्त्वाचं पद घेतलेलं आहे आणि ते आहे लोकसभेतले विरोधी पक्षनेते पद. त्यामुळे राहुल गांधींनी एवढं महत्त्वाचं पद घेतलेलं आहे की जे थेटपणे शॅडो प्राईम मिनिस्टर आहे, जे थेटपणे पंतप्रधानांना आव्हान देणार आहे, पंतप्रधानांना विरोध करणार आहे आणि त्यामुळे अर्था अर्थातच हे पद अधिक महत्त्वाचं आहे. rahul gandhi लोकसभेचे विरोधी पक्षनेते होतील की होणार नाहीत अशी बरीच चर्चा सुरू होती. अखेर राहुल गांधींनी हे पद घेतलंय आणि त्यामुळे जो एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता, एक लक्षात घ्या, दोन हजार चौदाची निवडणूक, दोन हजार एकोणीसची निवडणूक, या दोन्ही निवडणुकांमध्ये प्रामुख्याने एक मुद्दा होता. तो मुद्दा असा, विशेषतः दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना पर्याय काय, कोण पर्याय आहे? ठीक आहे, नरेंद्र मोदींबद्दल कदाचित तुमचं मत वाईट असेल, पण नरेंद्र मोदींना पर्याय काय? दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींना कोणी पर्याय आहे असं मानायला तयार नव्हतं. rahul gandhi तर नव्हतेच. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींबद्दल कदाचित काही लोक बोलत होते की मोदी नको, पण मोदींना पर्याय कोण, rahul gandhi हे पर्याय असू शकत नाहीत अशा प्रकारची मांडणी केली जात होती. आणि मग कोणीच पर्याय नसेल तर मग rahul gandhi नाही, मग मग अर्थातच नरेंद्र मोदी. आता याच्यामध्ये एक मुद्दा असा आहे की मुळात rahul gandhi किंवा नरेंद्र मोदी हा काही खरं म्हणजे मुद्दा असण्याचं कारण नव्हतं. भारतामधील लोकशाही ही संसदीय लोकशाही आहे, ती काही अध्यक्षीय लोकशाही नाही. त्यामुळे इथे जेव्हा निवडणूक होते तेव्हा Joe Biden versus Donald Trump अशी निवडणूक होत नाही, नरेंद्र मोदी विरुद्ध rahul gandhi अशी निवडणूक होत नाही. इथे पाचशे त्रेचाळीस मतदारसंघांमध्ये खासदार निवडले जातात आणि त्यानंतर जो सिंगल लार्जेस्ट पार्टी आहे, जी महत्वाची सगळ्यात मोठा पक्ष आहे, तो मोठा पक्ष त्या बहुमताच्या अनुषंगानं दावा सादर करू शकतो आणि मग पंतप्रधान निवडला जातो, संसदेमधून पंतप्रधान निवडला जातो, अशी आपल्याकडे पद्धत आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींना पर्याय काय ही चर्चाच मुळात चुकीची होती.
पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मात्र एक लक्षात आलं सगळ्यांच्याच की समजा याही नॅरेटिव्हवर चर्चा सुरू झाली तरी सुद्धा rahul gandhi हा सक्षम पर्याय आहे. तोपर्यंत गेल्या दोन निवडणुकांमध्ये rahul gandhi हा पर्याय आहे असं अनेकांना वाटत नव्हतं. दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये असं काँग्रेसलाही वाटत नव्हतं, काँग्रेसच्या समर्थकांनाही वाटत नव्हतं. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये बहु अनेक काँग्रेस समर्थकांना खात्री नव्हती rahul gandhi पुढे येतील या प्रकारे. पण या निवडणुकीमध्ये मात्र rahul gandhi हा एक समर्थ पर्याय म्हणून पुढे आलेले आहेत, याच्यामध्ये काही शंका नाही. rahul gandhi हे देशाचे नेते म्हणून पुढे आलेले आहेत, यामध्ये काही शंका नाही. तुम्ही गंमत बघा, Rahul Gandhiंनी जेव्हा शपथ घेतली तेव्हा शपथ घेताना अर्थातच सभापतींना हस्तांदोलन करणं ही पद्धत असते. पण Rahul Gandhiंनी हस्तांदोलन केलं, त्यामध्ये हस्तांदोलन अगदी तो जो पट्टेवाला आहे मागे उभा असणारा त्याच्याशी सुद्धा छान प्रेमानं हसत हस्तांदोलन केलं. rahul gandhi ज्या पद्धतीनं आत्ता या निवडणुकीमध्ये पूर्णपणे पुढे आले, म्हणजे संसदेमध्ये जेव्हा शपथविधी सुरू होता, सगळे खासदार शपथ घेत होते, तेव्हा सुद्धा संविधानाची प्रत बहुतेक काँग्रेस खासदारांच्या, बहुतेक विरोधक विरोधी खासदारांच्या हातामध्ये होती. संविधानाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाईल असा प्रयत्न Rahul Gandhiंचा होता आणि संविधान वाचवण्यासाठी ही निवडणूक आहे हे नॅरेटिव्ह Rahul Gandhiंनी सेट केलं होतं. खरं म्हणजे चारशे जागा ज्या भारतीय जनता पक्षाला हव्या त्याचं मुख्य कारणच हे आहे की याला या पक्षाला घटना बदलायची आहे आणि घटना बदलायची असेल तर लोकसभेमध्ये या प्रकारचं पाशवी बहुमत असलं पाहिजे आणि म्हणून म्हणून यांना चारशे जागा हव्यात, चारशे पाच त्यासाठी हव्यात. खरं म्हणजे हा मुद्दा Rahul Gandhiंनी उपस्थित केला, पण त्यापूर्वी भाजपच्याच नेत्यांनी या प्रकारचे मुद्दे मांडले होते की आपल्याला घटना बदलायची आहे, चारशे जागा आपल्याला हव्यात वगैरे. पण ते मुद्दे तसे किरकोळ होते, फारसं लक्ष कोणाचं गेलेलं नव्हतं. Rahul Gandhiंनी मात्र संविधान हाच मुद्दा इतक्या महत्वाचा केला. सगळीकडे त्याने संविधान संविधान संविधानाचं रक्षण करणं हाच मुद्दा महत्वाचा आहे अशा प्रकारची भूमिका मांडली. त्यांच्या जाहीर सभांमध्ये ते तेच बोलत होते. अगदी लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी हाच मुद्दा मांडला, सगळ्या मुलाखतींमध्ये हाच मुद्दा मांडला. प्रश्न सत्तेमध्ये कोण येणार हा नाही, सत्ता कोणाची जाणार हा नाही, मुद्दा आहे संविधानाचा, संविधानाचं रक्षण होण्याचा, संविधान टिकवण्याचा. Rahul Gandhiंनी संविधानाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली. मी मागे असं म्हटलं होतं, Rahul Gandhiंनी पहिल्यांदा असं केलं की त्यांनी या निवडणुकीचं नॅरेटिव्ह सेट केलं. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकांमध्ये प्रामुख्यानं नरेंद्र मोदी नॅरेटिव्ह सेट करत होते आणि मग बाकीच्या विरोधकांची दमछाक व्हायची, ते धावपळ करायचे, पळापळ करायचे, नरेंद्र मोदींच्या आरोपांना प्रत्यारोप उत्तर द्यायचे, सगळं करायचे. पण प्रत्यक्षामध्ये मात्र उलट पक्ष नव्या सापळ्यामध्ये विरोधक अडकायचे, त्यामध्ये rahul gandhi सुद्धा होते. यावेळी मात्र Rahul Gandhiंनी आपला अजेंडा सेट केला.
नरेंद्र मोदी काय म्हणतायत, भाजप काय म्हणताय, कोण काय म्हणताय याचा विचार न करता Rahul Gandhiंनी त्यांना जे हवं त्या भाषेमध्ये ही निवडणूक लढवली. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता संविधान, ज्याच्याबद्दल ते आजतागायत बोलतायत की मला संविधानाचं रक्षण करायचं. आणि हे नक्कीच आहे की Rahul Gandhiंच्या या संविधानाचं रक्षण करायचं या मुद्द्याला प्रचंड यश मिळालं. अध्यक्षीय पद्धतीची निवडणूक असता कामा नये, हुकुमशाहीला आपला विरोध आहे अशा प्रकारची मांडणी Rahul Gandhiंनी केली आणि लोकांनी ज्या प्रकारे कौल दिला त्यामुळे कुठल्याही एका पक्षाला अशा प्रकारचं स्पष्ट बहुमत मिळणार नाही. स्वबळावर कुठलाच पक्ष सत्ता संपादन करू शकणार नाही अशा प्रकारचा कौल लोकांनी दिला. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, पण मी मागे म्हटलं होतं पहिल्या दोन वेळा जे नरेंद्र मोदी होते ते नरेंद्र मोदी आणि आताचे नरेंद्र मोदी याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. हे नरेंद्र मोदी पूर्णपणे वेगळे आहेत आणि हे Rahul Gandhi सुद्धा पूर्णपणे वेगळे आहेत. त्यामुळे नरेंद्र मोदी पंतप्रधान झालेले आहेत, पण स्वबळावर भारतीय जनता पक्षाला सत्ता संपादन करणं शक्य झालेलं नाही. नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि बाकीचे सगळे घटक पक्ष यांच्या सोबतीनं एनडीए सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे आणि विरोधी पक्ष तेवढाच मजबूत आहे, दमदार आहे. काँग्रेसला शंभर जागा मिळालेल्या आहेत. ज्या काँग्रेसला बावन्न जागांच्या पुढे जाता येत नव्हतं त्या काँग्रेसनं शंभर जागा मिळवलेल्या आहेत आणि शंभर जागा मिळवणं हे अर्थातच काँग्रेसचं फार मोठं यश आहे. सगळ्यात मोठा विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस पुढे आलेला आहेच, पण इंडिया आघाडी ही सुद्धा तेवढीच दमदार झालेली आहे आणि त्यामुळे आता विरोधकांचं बळ वाढलंय. म्हणजे लोकसभेचं संसदेचं अधिवेशन सुरू झालं, त्या अधिवेशनामध्ये सगळ्यात जास्त प्रभावीपणे यावेळी काय जाणवलं असेल तर ते म्हणजे विरोधकांचा कमाल आत्मविश्वास. विरोधकांचा या प्रकारचा आत्मविश्वास यापूर्वी कधीही दिसला नाही. जे ओम बिर्ला पुन्हा एकदा लोकसभेचे सभापती झालेले आहेत, त्याच ओम बिर्लांनी मागच्या लोकसभेमध्ये अगदी निवडणुकीच्या तोंडावर जवळपास दीडशे विरोधी पक्षाच्या खासदारांना, विरोधी पक्षाच्या दीडशे खासदारांना निलंबित करून टाकले केलं होतं. विरोधकांनी बोलूच नये अशा प्रकारचा एकूण सगळा सूर होता. लोकसभेमध्ये विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत होता. विरोधक सुद्धा त्या प्रकारे बोलू शकत नव्हते, बोलत नव्हते. मुळात विरोधक संघटित पण नव्हते, संख्या पण एवढी मोठी नव्हती. त्या तुलनेमध्ये सत्ताधारी पक्ष मात्र फार मजबूत होता आणि विरोधक विखुरलेले, केविलवाणे, दुबळे अशा प्रकारचे होते. यावेळी मात्र यावेळी मात्र विरोधक एकसंध दिसतात. विरोधकांचं बळ वाढलंय, सत्ताधारी पक्षा एवढेच विरोधक संघटित आहेत आणि त्यांचं बळ अर्थातच जास्त दिसतंय आणि त्यामध्ये या विरोधकांचे नेते म्हणून Rahul Gandhi पुढे आलेले आहेत. या लोकसभा निवडणुकीनं Rahul Gandhiंना विरोधी पक्षाचा नेता म्हणून प्रस्थापित केलेला आहे. या निवडणुकीने Rahul Gandhiंना एक पर्यायी राजकारणाचा चेहरा म्हणून उभं केलेलं आहे.
जे rahul gandhi अजिबात चालत नव्हते, मी मागेही म्हटलं, भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं rahul gandhi चालू लागले आणि त्यांचं नाणं पण चालू लागलं, ते खऱ्या अर्थानं चालू लागलं. भारत जोडो यात्रेमध्ये जे rahul gandhi दिसले आणि त्यानंतर rahul gandhi वरचेवर वेगळेच rahul gandhi दिसू लागले, rahul gandhi जाणवू लागले. जे rahul gandhi पप्पू वाटत होते ते rahul gandhi वेगळेच नेते म्हणून पुढे आले. पप्पू वाटणारे rahul gandhi स्टेट्समन झाले, जननायक झाले, लोकनेते झाले. हा सगळा चमत्कार जो झालेला आहे याचं कारण असं आहे की Rahul Gandhi नी शांतपणे भारत जोडो यात्रेमध्ये सुद्धा मला निवडणुकांच्या अनुषंगाने काही करायचं नाहीये, याचा परिणाम निवडणुकीच्या राजकारणावर होईल का मला माहिती नाही, पण मला भारत जोडायचा, मला भारताची कल्पना टिकवायची आहे, मला संविधानाचं रक्षण करायचं आहे, अशा मुद्द्यावर त्यांनी भारत जोडो यात्रा काढली. भारत जोडो यात्रा काढतानाच त्यांचा मुद्दा असा होता की भारत तोडला जातोय, भारताची कल्पना जाणीवपूर्वक पायदळी तुडवली जाते. अशा वेळी भारत जोडो यात्रा निघाली. त्यानंतर Rahul Gandhiचे व्यक्तिमत्व तेजानं झळाळून निघालं. rahul gandhi चालू लागले, लोक त्यांना मिठ्या मारू लागले, त्यांच्या जवळ येऊ लागले, बोलू लागले, rahul gandhi पण संवाद करू लागले. एक वेगळा नेता लोकांना दिसला, जो कोणाच्या गराड्यात नाही, जो कुठल्याही ताफ्यामध्ये नाही, जो कुठल्याही प्रकारे त्याच्याकडे जाण्यासाठी काही वेगळं काही लागत नाही, सर्वसामान्यांचा असा हा नेता rahul gandhi. लोकांच्या लक्षात आलं की अरे एक वेगळा नेता आपल्याला मिळाला आहे, जो सर्वसामान्य माणसांशी बोलू शकतो, जो केवळ मन की बात करत नाही, जो जन की बात करतो, जो लोकांची गोष्ट करतो, लोकांना काय हवंय काय नकोय ते विचारतो, त्याच्या डोळ्यामध्ये लोकांसाठी पाणी येऊ शकतं, असे एक संवेदनशील नेता लोकांनी बघितला. ज्याची प्रतिमा तयार केली होती व्यसनाधीन वगैरे वगैरे, ते rahul gandhi जेव्हा पन्नाशी उलटलेला नेता जेव्हा चालू लागला रोज पंचवीस तीस किलोमीटर झपाट्यानं झपझप, Rahul Gandhiंसोबत तरुण नेत्यांना सुद्धा, तरुण कार्यकर्त्यांना सुद्धा चालणं अवघड होत होतं. हे rahul gandhi वेगळे नेते म्हणून पुढे आले. त्यानंतर सामाजिक न्याय यात्रा निघाली. दरम्यानच्या कालावधीमध्ये कर्नाटक आणि तेलंगणा या दोन राज्यांमध्ये ज्या प्रकारचा विजय काँग्रेसने मिळवला आणि या विजयाचे शिल्पकार प्रामुख्याने rahul gandhi होते. तेलंगणात खूप चांगलं यश मिळालं, त्यापूर्वी कर्नाटकमध्ये खूप चांगलं यश मिळालं. प्रामुख्याने सिव्हिल सोसायटी Rahul Gandhiंच्या सोबत आली आणि सर्वसामान्य माणूस आला तर असं वाटू लागलं की मला संविधानाचं रक्षण करायचं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये संविधानाचं रक्षण करणं हा मुद्दा एवढा महत्त्वाचा झाला की त्याच्या पुढे त्याच्या पुढे राम मंदिराचा मुद्दा निकाली निघाला. ज्या ज्या ठिकाणी रामाचा काही संबंध आहे त्या त्या ठिकाणी भाजप पराभूत झाला. मग ते अयोध्या असो, सीतापूर असो, रामटेक असो, नाशिक असो, सगळीकडे भाजपचा पराभव झाला. शेवटी मी मागेही म्हटलं होतं की जय श्रीरामच्या ऐवजी नंतर घोषणा बदलली, जय जगन्नाथ म्हणण्यापर्यंत वेळ आली.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एवढा बदल झाला, एवढा फरक पडला, याचं कारण असं आहे, Rahul Gandhiंनी या निवडणुकीचा नॅरेटिव्ह बदलून टाकला. सर्वसामान्य माणसांच्या हातात मला हा देश द्यायचा आहे, सर्वसामान्य माणूस या देशाचा मालक आहे, केंद्रबिंदू सर्वसामान्य माणूस आहे, अशी भाषा Rahul Gandhiंची होती. आणि मग Rahul Gandhi संविधानाबद्दल बोलू लागले, तोच मुद्दा पुढे आला. Rahul Gandhi पिछड्यांबद्दल, मागासलेल्या लोकांबद्दल बोलू लागले, गरिबीबद्दल बोलू लागले, गरिबांबद्दल बोलू लागले. मला या देशातून गरिबी संपवून टाकायची आहे असं म्हणत साडेआठ हजार रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येतील, तुमच्या खात्यावर येतील, खटाखट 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 असं ते म्हणू लागले. आणि खटाखट खटाखट Rahul Gandhi एवढे चालू लागले की सर्वसामान्य माणसांना असं वाटलं की अरे इथे आशा आहे. एकीकडे एकीकडे काही मुठभर उद्योजकांना हवं ते मिळत आहे, त्यांचे कर्ज माफ होत आहे, कर्जबाजारी असणारे उद्योजक देश सोडून बाहेर जात आहेत तरी त्यांच्यावर कारवाई होत नाही. जे देशामध्ये उद्योजक आहेत त्यांच्या हातामध्ये सगळ्या देशाचा कारभार आहे तरी कोणी बोलत नाही. आणि सर्वसामान्य शेतकरी मात्र टाचा घासून मरतोय, सर्वसामान्य गरीब माणूस मात्र त्याच्या खिशामध्ये काहीच नाहीये. अशा वेळी या माणसाची भाषा Rahul Gandhi बोलतायत, लोकांना ते आवडलं. तरुणाईची भाषा Rahul Gandhi बोलू लागले, सर्वसामान्य माणसांची भाषा Rahul Gandhi बोलू लागले, महिलांच्या खात्यामध्ये एवढे पैसे मिळतील असे खटाखट खटाखट सांगू लागले, लोकांना हे आवडू लागलं आणि सगळेच मुद्दे चालू लागले. इतके चालले इतके चालले. खरं म्हणजे ही निवडणूक हे अजिबातच लेवल प्लेईंग फील्ड नव्हतं. निवडणुकीमध्ये सुरतमध्ये काय झालं आपल्याला माहित आहे, इंदोरमध्ये काय झालं आपल्याला माहित आहे, अनेक ठिकाणी अनेक गोष्टी घडल्या, मतांची टक्केवारी आकडेवारी अचानकपणे वाढली, बऱ्याच गोष्टी घडल्या. एवढं होऊन सुद्धा इंडिया आघाडीनं एक व्यवस्थितपणे आव्हान उभं केलं. इंडिया आघाडीला ज्या प्रकारे जागा मिळाल्या, काँग्रेसला ज्या प्रकारे शंभर जागा मिळाल्या, त्यानंतर Rahul Gandhiंचं नेतृत्व तेजानं पुढे आलं हे लक्षात आलं. आणि Rahul Gandhiंनी सगळीकडे अत्यंत समंजसपणे निर्णय घेतला. महाराष्ट्रामध्ये काँग्रेस खरं म्हणजे मोठा पक्ष आहे, पण तरी सुद्धा उद्धव ठाकरे हा मोठा भाऊ काँग्रेसनं मान्य केलं. शरद पवारांचं मार्गदर्शन काँग्रेसनं मान्य केलं. त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशमध्ये अखिलेश यादव महत्वाचे हे मान्य केलं. अशा सगळीकडे थोडीशी नमती भूमिका घेत, पण मुळात विरोधक सगळे एकवटले पाहिजे, विचार महत्वाचा आहे. ही लढाई विचारांची आहे. हे हे एस्टॅब्लिश करण्यामध्ये, हे नॅरेटिव्ह तयार करण्यामध्ये Rahul Gandhiंना यश आलं. ही निवडणूक विचारांची आहे, ही निवडणूक कुठल्या एका चेहऱ्याची नाही, ही निवडणूक हा की तो अशी नाहीये, ही निवडणूक पर्याय काय अशी नाहीये, ही निवडणूक सर्वसामान्य माणसांची आहे, ही निवडणूक संविधान रक्षणाची आहे, ही निवडणूक आपल्याला गरिबीतून मुक्त करणारी निवडणूक आहे. अशा प्रकारे Rahul Gandhi बोलू लागले आणि मग संसदीय लोकशाहीचा विजय झाला. गेली दहा वर्ष लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेते पद रिक्त होतं, त्या पदावर rahul gandhi आता असणार आहेत. Rahul Gandhiंनी वायनाडच्या खासदारकीचा राजीनामा दिलेला आहे. तिथं आता प्रियंका गांधी उभ्या राहतील आणि प्रियंका गांधी वायनाडच्या खासदार असतील, पण रायबरेलीमधून rahul gandhi खासदार असणार आहेत. याचा अर्थ उत्तर प्रदेश याचा Rahul Gandhiंनी ठरवलंय की उत्तर प्रदेशवर आणखी भरपूर काम करायचं. या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र या दोन राज्यांनी जो कौल दिला त्यामुळे चित्र खऱ्या अर्थानं बदलू शकतं. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र ही भारतातली सगळ्यात मोठी राज्य आहेत जिथे लोकसभेच्या सर्वाधिक जागा आहेत. उत्तर प्रदेशमध्ये ऐंशी जागा आहेत, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहेत. अशा जागा जागांकडे, अशा राज्यांकडे लक्ष दिलं Rahul Gandhiंनी आणि आता विरोधी पक्षनेते म्हणून Rahul Gandhiंसमोर उभं राहणं सत्ताधारी पक्षाला एवढं सोपं नाही आहे. आजवर सत्ताधारी पक्षाला हवं ते होत होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळी भाजपकडे स्वबळावर बहुमत नाही, त्यामुळे मुळात घटक पक्षांना विचारल्याशिवाय भाजपला काही करता येणार नाही, हा पहिला मुद्दा. आणि घटक पक्षांना विश्वासात घेऊन काही करायचा प्रयत्न केला तरी विरोधक तेवढे तुडुंब असणार आहेत, तेवढे समर्थ असणार आहेत, सक्षम असणार आहेत आणि विरोधकांचा चेहरा rahul gandhi असणार आहे. rahul gandhi हा विरोधकांचा चेहरा असणार, rahul gandhi हे जननायक होणं, Rahul Gandhiंना या प्रकारे या प्रकारे Rahul Gandhiंची प्रतिमा तयार होणं, हे सगळं लक्षात घेतलं तर rahul gandhi हे शॅडो प्राईम मिनिस्टर असणं हे जास्त त्रासदायक आहे. उलट पक्षी इंडिया आघाडी सत्तेत आली असती आणि rahul gandhi पंतप्रधान झाले असते तरी सुद्धा ती संधी Rahul Gandhiंना नव्हती जी संधी आज त्यांना आहे. विरोधामध्ये असताना तुम्हाला ती भरपूर संधी मिळते, तुम्हाला विरोध करता येतो, तुम्हाला लोकांच्या बाजूने उभं राहता येतं, तुम्हाला लोकांच्या बाजूने बोलता येतं आणि शिवाय ते प्रत्यक्ष कृतीत आणणं याची गरज नसते, कारण तुम्ही विरोधकच असता. त्यामुळे Rahul Gandhiंचं जे तेज भारत जोडून वाढ, ते तेज आणखी वाढवलेलं आहे लोकसभा निवडणुकीनं आणि त्यापूर्वी कर्नाटक तेलंगणा निवडणुकीनं. लोकसभा निवडणुकीनं Rahul Gandhiंना एका उंचीवर उभं केलेलं आहे आणि आता आता लोकसभेतले विरोधी पक्षनेते म्हणून rahul gandhi त्याहीपेक्षा एका वेगळ्या उंचीवर उभे असणार यामध्ये काही शंका नाही. लोकसभेत विरोधी पक्षनेते rahul gandhi असणं हे खरंच विरोधकांचा आवाज तर बुलंद करणार आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वसामान्य माणसाचं बळ वाढवणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान सभेमध्ये भाषण केलं होतं पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. त्या भाषणामध्ये बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले होते, तुम्ही एखादा मुद्दा मा- मांडलात आणि तुमचा मुद्दा मला पटला नाही तर तुमचा मुद्दा खोडून काढण्यासाठी मी माझी बुद्धी पणाला लावेन, पण पण मला मान्य नसणारा मुद्दा सुद्धा तुम्हाला मांडता यावा यासाठी मी जीवाची बाजी लावेन. हे लक्षात घेतलं पाहिजे. बाबासाहेबांनी वॉल्टेअरला कोट केलं होतं आणि हेच विधान डॉक्टर मनमोहन सिंगांनी जे एन यूमध्ये भाषण करताना वापरलं होतं. जे एन यूमध्ये बोलताना डॉक्टर मनमोहन सिंग असं म्हणाले होते, कारण जे डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान असताना जे एन यूमध्ये जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये त्यांना काळे झेंडे दाखवले गेले, तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग म्हणाले होते, तुम्ही काळे झेंडे दाखवताय, हरकत नाही, कारण विद्यापीठामध्ये कन्सेंट नको, डिसेंट हवा, विद्यापीठामध्ये विद्रोह हवा, त्यामुळे हे मला चांगलंच वाटतंय असं म्हणत त्यांनी बाबासाहेबांचं वॉल्टेअरचं हे विधान कोट केलं होतं. अशा प्रकारे प्रत्येकाला आपला मुद्दा मांडण्याची सवलत असणं, अवकाश असणं, स्वातंत्र्य असणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून यावेळची लोकसभा वेगळी असणार आहे, कारण तिथे नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेतच, पण shadow prime minister Rahul Gandhi आहेत. आणि rahul gandhi म्हणून ते महत्त्वाचे नाही आहेत, सर्वसामान्यांचा आवाज rahul gandhi होऊ इच्छितात म्हणून ते अधिक महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही लोकसभा एका वेगळ्या अर्थाने फार महत्त्वाची आहे. गेल्या दहा वर्षानंतर अशा प्रकारचा निकाल, अशा प्रकारचा कौल लोकांनी दिलेला आहे की खरोखरच या देशामध्ये लोकशाही आहे, संसदीय लोकशाही आहे असं आता वाटू लागलं आहे. मला असं वाटतं नक्कीच ही चांगली चिन्ह आहेत, उजाडतंय असं वाटू लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.